नमस्कार मुलींनो, तर आपल्या गाण्याला सुरुवात करते. पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये. संगीता हसते गालामध्ये, गालामध्ये, संगीता हसते गालामध्ये, गालामध्ये. सुभाष एकटेच पेटीवाले, पेटीवाले, सुभाष एकटेच पेटीवाले, पेटीवाले. पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये. मृणाली हसते गालामध्ये, गालामध्ये, मृणाली हसते गालामध्ये, गालामध्ये. समीर एकटेच पेटीवाले, पेटीवाले, समीर एकटेच पेटीवाले, पेटीवाले. पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये, पेटी वाजते वनामध्ये, वनामध्ये. धन्यवाद.